आहा, गरम गरम मऊशार पांढरं शुभ्र असं उपीट, अजिबात चिकट होत नाही बरं का. आपण हे बारीक रव्यापासून केलं तरीसुद्धा इतकं सुंदर होतं. असं गरम गरम उपीट, त्याच्यावर अशी बारीक शेव, कोथिंबीर आणि लिंबाची फोड घ्यायची, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि उपीटाला ना तो क्रीमीनेस, म्हणजे बराचसा बघा तसं कोरडं होतं, तसं होऊ नये, छान असं क्रीमीनेस यावा, ते चवीला छान लागावं म्हणून इथं बराच टिप्स सांगितल्यात. रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण जी फूड बिझनेस सिरीज चालू केली आहे त्याच्या अजून एका एपिसोडमध्ये आपण करतोय नाश्ता सेंटरमध्ये मिळतं तसं मऊसूत अजिबात चिकट न होणारं उपीट. आचारी करतात ना लग्नामध्ये, अगदी त्या पद्धतीचं. आता हे उपीट करत असताना तुम्हाला जर घरगुती ऑर्डर्स घ्यायच्यात किंवा तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं आहे तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमची मदत करणार आहे, कारण इथं मी वजनी प्रमाण दिलेलं आहे, कपचं प्रमाण दिलेलं आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला घरच्या घरी करायचं आहे कमी प्रमाणात तर जे प्रमाण दिलं आहे कपचं त्याच्या अर्ध्या प्रमाणात घेतलं तरी पण चालेल. आता उपीट करण्यासाठी आपल्याला पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे, तेव्हाच जाऊन ते उपीट चांगलं होतं, नाहीतर दाटल्यासारखं होईल किंवा खूप असं चिकट होईल. तसं होऊ नये म्हणून इथं पाण्याचं प्रमाण सांगणार आहे. त्याचबरोबर उपीट छान असं क्रीमी टेक्स्चरचं व्हावं म्हणून काय करायचं याच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला अगदी असं मौसूत नाही पण असं दाणेदार उपीट पाहिजे असेल तर काय करायचं ते सुद्धा सांगणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा याचं वजनी प्रमाण काय ते आधी बघूया. रवा भाजण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण किलो ते आठशे ग्रॅम बारीक रवा आणि चाळीस ते पन्नास ग्रॅम तेल. उपीटाच्या फोडणीकरता लागेल शंभर ते दीडशे ग्रॅम तेल, साडेतीनशे ग्रॅम कांदा, एक चमचा मोहरी, तीन चमचे उडदाची डाळ, तीन चमचे हरभऱ्याची डाळ, पन्नास ग्रॅम बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीरीची देठं, दोन इंच किसलेलं आलं, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, त्याचसोबत लागेल चवीपुरती साखर, चवीपुरतं मीठ, दोन चमचे लिंबाचा रस आणि वरून टाकण्यासाठी बारीक शेव. वजनी प्रमाण बघितलं, आता याचं कपचं किंवा वाटीचं प्रमाण बघू. तर आपल्याला लागणार आहे चार कप बारीक रवा, चार टेबलस्पून तेल. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे दहा ते पंधरा चमचे तेल. त्याचबरोबर इथं चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी लागेल एक चमचा मोहरी, तीन चमचे उडदाची डाळ, तीन चमचे हरभऱ्याची डाळ, साधारण एक वीस पंचवीस मिरच्या चिरलेल्या, एक चमचा कोथिंबीरीची देठं, एक ते दोन इंच किसलेलं आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, चवीपुरती साखर, दोन चमचे लिंबाचा रस आणि बारीक शेव.
चला आता दोन्ही प्रमाणं बघितली, पण आता रवा आणि पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे. आता जेव्हा आपण उपीट करतो तेव्हा बारीक रवा जर आपण घेतोय तर रव्याच्या तिप्पट पाणी घेणं गरजेचं आहे. आता कपने म्हणाल तर आपण हा चार कप रवा घेतलाय, त्याच्या तिप्पट म्हणजे बारा कप पाणी लागणार आहे किंवा अजून थोडंसं वाढवू शकता. आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर आपण जवळपास पाऊण किलो रवा घेतलाय, त्याच्या तिपटीने म्हणजे जवळपास अडीच ते तीन लिटर पाणी लागणार आहे. चला प्रमाण समजलं, सुरुवात करूया. चला आता आपण पहिल्यांदा रवा भाजून घेतोय, कारण रवा छान भाजला तर उपीट चिकट होत नाही. पण त्याआधी दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलंय, कारण उपीटाला गरम पाणीच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. चला आता आपण जे तेल घेतलंय त्यातलं चार चमचे तेल मी इथं वापरतेय. उपीटाला एक वेळ पोह्याला थोडं तेल कमी असलं तरी चालेल, पण उपीटाला तेल जास्त लागतं. तेल चांगलं तापलं, यामध्ये घालूयात बारीक रवा. आणि जर तुम्हाला दाणेदार पण मऊसूत उपीट पाहिजे तर जाड रवा वापरायचा आणि मग पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं. चला आता सुरुवातीला गॅस मी मोठाच ठेवलाय, आता गॅस करूयात मध्यम किंवा कमी. आणि हा रवा असा हलकासा सुगंध येईपर्यंत पण खूप जास्त रंग न बदलता भाजायचा. रवा आपण जितका चांगला भाजतो तितकं उपीट खुसखुशीत आणि मऊसूत होतं. रवा जर कच्चा ठेवला तर उपीट खूप चिकट होणार, कारण त्याच्यामध्ये असं चिकटपणा तसाच राहतो. आणि रवा खूप जास्त मोठ्या आचेवर असा भाजला तर तो एकदम कडक होतो आणि उपीट अजिबात चांगलं होत नाही, शिवाय रंग पण डार्क येतो. त्यामुळे गॅस आपल्याला कमी ठेवायचा आणि रवा असा छान हलका फुलका होईपर्यंत मंद आचेवर भाजायचा. चला तर आपला रवा भाजून झालाय. हे बघा रंग अजिबात बदललेला नाहीये, पण रवा बघा हलका फुलका झालाय. मगाशी असा बसला होता, आता थोडासा असा फुलल्यासारखा दिसतोय. आणि एवढा रवा भाजण्यासाठी मला एकूण दहा ते बारा मिनिट लागले मंद आचेवर. आणि इथं मी हा रवा तेलामध्ये भाजलाय, तुम्ही तुपामध्ये भाजला तरी चालेल. आणि हा रवा तुम्ही एकदाच जरी भाजून ठेवला महिन्याभराचा तरी पण चालणार आहे, किंवा तुम्ही आठ दहा दिवसांचा रवा भाजून ठेवू शकता. मग तुम्ही घरगुती करताय किंवा बिझनेससाठी करताय. चला रवा भाजून झालाय, लगेच आपण उपीटाची फोडणी करूया. चला आता फोडणी करायची आहे. उपीटासाठी कधी पण मोठं भांडं घ्यायचं बरं का. इथं पण मी बऱ्यापैकी मोठं भांडं घेतलंय, त्यामध्ये उरलेलं तेल घातलं साधारण शंभर ते सव्वाशे ग्रॅम. यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्या बरं का. मोहरी तडतडली, गॅस कमी करू आणि यामध्ये घालू उडदाची डाळ, चण्याची डाळ, चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता घालूया आणि याला परतून घेऊ. मिरची मस्त परतली आहे. आता यामध्ये घालू किसलेलं आलं. आलं पण दोन मिनटं परतूया. खरं तर मी आलं घालत नव्हते बरं का, पण मला कुणीतरी कमेंट करूनच सांगितलं की याच्यात थोडं किसलेलं आलं घालून मग छान लागेल, तेव्हापासून मी घालायला लागले. चला आलंसुद्धा परतलं. आता यामध्ये जाईल कांदा. उपीटासाठी कांदा छान बारीक चिरायचा बरं का.
आता गॅस मोठाच करूयात आणि कांदा चांगला गुलाबी रंग मऊसर होईपर्यंत परतूया. आता उपीटाला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी तुम्ही कांदा कसा परतताय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कांदा खूप डार्क परतला ना तर तो कचकच लागतो आणि उपीटाला पण जरासा रंग बदलतो. कांदा परतताना थोडासा मऊसर परतायचा, कच्चा नाही ठेवायचा पण थोडा मऊसर परतायचा, म्हणजे ते मॉइश्चर त्याच्यामध्ये राहतं, कांदा क्रीमी होतो आणि त्यामुळे उपीट पण तसंच होतं. आता मी गॅस मोठाच ठेवते कारण खूप आहे ना, आणि याला परतून घेणार आहे. कांदा मस्त भाजलाय बघा, हे बघा छान असा गुलाबी रंगावर भाजलाय पण करपला नाही, त्यामुळं ना एक क्रीमी टेक्स्चर येतं. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे, गॅस मी कमी करते आणि यामध्ये घालूयात भाजलेला रवा. तुम्ही असंही करू शकता, आधी पाणी घालायचं आणि मग उकळी आली की रवा घालायचा, पण तसं गुठळ्या होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळं असं केलं तरी चालतं. मुख्य म्हणजे जेव्हा आपण रवा असा कांद्यासोबत परततो ना तेव्हा तो अजून छान असा, अ, असं छान क्रीमी होतो आणि उपीट छान लागतं. आता कांद्याबरोबर रवा दोन मिनटं परतूया. तर रवा दोन मिनिट छान परतलाय. आता यामध्ये जाईल चवीपुरतं मीठ, साखर घालायची आहे. साखर आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. याला मिक्स करायचं आहे. कधी कधी काय होतं, पाणी घातल्यानंतर रवा इतका पटपट पाणी ओढून घेतो की मीठ घातल्यावर ते नीट मिसळलं जात नाही, त्यामुळे मी शक्यतो अशी रव्यामध्ये मीठ आणि साखर घालते, किंवा तुम्ही फोडणीत कांद्यामध्ये घातलं तरी चालेल. तर मीठ आणि साखर घालून याला चांगलं आपण मिक्स करून घेतलंय. आता गॅस कमीच करायचा आणि यामध्ये हे गरम पाणी घालायचं. लक्षात घ्या, हे पाणी घालताना गॅस कमीच ठेवायचा आहे बरं का. थोडंसं पाणी घातलं की याला मिक्स करायचं आहे. जरा सावकाश करायचं कारण एकदम वाफ अंगावर येते. हे बघा, आपण पाणी घातलं की लगेच कसं रवा ओढून घेतोय. याच्यातल्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. तर बऱ्यापैकी मी सगळं पाणी घातलेलं आहे. याला आता चांगलं मिक्स करूयात. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घेऊया. तर हे बघा, सगळं पाणी या रव्याने शोषून घेतलंय आणि याच्यातल्या मी सगळ्या गुठळ्या पण मोडून घेतलेल्या आहेत. आता हे छान असं मिसळलं गेलंय. रवा आधीच आपण भाजला होता, पाण्यामध्ये सुद्धा गरम गरम असा चांगला शिजला गेलाय, तरीसुद्धा याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन तीन मिनिटाची दणदणीत वाफ काढायची. दोन तीन मिनिटाची मस्त दणदणीत वाफ काढली आहे. हा हा मस्त वाफ बसली, असं ती वाफ दिसतीये मला. एकदा फक्त तळापासनं हलवून घ्यायचं. पहिल्यांदा वाटतात की आपल्याला खूप गुठळ्या झाल्यात, एकदा वाफ दिली ना की पुन्हा असं छान मऊसूत उपीट तयार होतं. हे बघा, हे छान असं उपीट तयार झालेलं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त अजून पातळ करायचं आहे तर तुम्ही अजून पाण्याचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता सगळ्यात शेवटी यावर आपण घालतोय कोथिंबीरीची कोळी देठं, इतकी मस्त लागतात ना दाताखाली. गॅस बंद करूयात आणि यामध्ये घालू लिंबाचा रस. लिंबाचा रस शेवटी घालायचा, जर तुम्ही लिंबाचा रस घालून उष्णता दिली तर तो कडू होतो. कोथिंबीर घालूया आणि याला मिक्स करूया.
आणि आपलं हे दहा ते बारा लोकांना पुरेल एवढं मऊसूत अप असं उपीट तयार झालं. आता हे उपीट तयार झालं आहे, पण शक्यतो उपीट गरम गरमच खायचं, त्यामुळे जेवढं लागेल तेवढं सर्व करायचं आणि उरलेलं झाकून ठेवायचं. कारण उपीट आपण गरम करत बसलो ना की म्हणजे एकदा ते गार झालं की त्याचा गोळा होतो. तुम्हाला जर अगदी म्हणजे खूप वेळापर्यंत उपीट असं घट्ट व्हायला नको आहे तर पाण्याचं प्रमाण अजून वाढवलं तरी चालेल. समजा तुम्ही आपण तीन पट पाणी घेतलं, तुम्ही चार पट पाणी घातलं तरी पण चालणार आहे. तर आपलं हे मस्त उपीट तयार झालं आहे, एकदम मऊसूत आहे. तुम्हाला जर दाणेदार उपीट पाहिजे असेल तर जाड रवा वापरा आणि पाण्याचं प्रमाण जाड रव्याला अजून जास्त लागतं, म्हणजे इथं आपण तिप्पट घेतलं आहे, तिकडे साडेतीन ते चार पट पाणी घ्यावं लागणार आहे. मस्त असं गरमागरम उपीट प्लेटमध्ये वाढायचं, त्याच्यावर आवडीप्रमाणे बारीक शेव घालायची. तुम्हाला पाहिजे तर याच्यात तळलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता, पण उपीटात कोणी शेंगदाणे घालत नाही. आणि सोबत लिंबाची फोड. आहा, इथं आपण फूड बिझनेससाठी दहा ते बारा लोकांचं उपीट कसं करायचं ते बघितलं. आता याचं प्रॉफिट कसं काढायचं, जेवढा खर्च तुम्हाला येतो मग त्यामध्ये फक्त याचे साहित्यच नाही तर मग बाकीचा सगळाच खर्च, पेट्रोल, इलेक्ट्रिसिटी, रेंट किंवा पॅ पॅकेजिंगचा सगळा खर्च काढायचा. आणि समजा तो दोनशे रुपये येतोय तर त्याच्यामध्ये जेवढा खर्च आला त्याच्या पन्नास ते सत्तर टक्क्यांमध्ये प्रॉफिट ॲड करायचं. समजा आपण समजा हे बारा प्लेट उपीट होतं आहे आणि तुम्ही दोनशे रुपयांचा खर्च झाला आहे तर त्याच्या साठ टक्के लावायचे, तर दोनशे रुपयांचं साठ टक्के म्हणजे एकशे वीस रुपये होतात. म्हणजे तुमचा खर्च प्लस प्रॉफिट एकशे वीस म्हणजे दोनशे प्लस एकशे वीस असे तीनशे वीस रुपये होतात. हा अंदाज आहे, हीच किंमत लावायची असं नाही. तर अशा प्रकारे आज आपण इथं फूड बिझनेससाठी उपीट कसं करायचं, जास्त प्रमाणात उपीट कसं करायचं ते बघितलं. तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर मला बिनधास्त कमेंट्समध्ये विचारा, मी शक्य तितक्या कमेंट्सला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.